ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हातकणंगले शिवसेनेने केला मुहूर्त, जिल्हा परिषद पंचायत समितीची तयारी सुरू. जिल्हा परिषद संदर्भात उच्च न्यायालयातील सुनावणी पूर्ण झाल्यानंतर लवकरच निवडणूक प्रक्रिया सुरू होणार असल्याने हातकणंगले शिवसेनेकडून जोरदार तयारी सुरू झाली आहे. तालुक्यातील अकरा जिल्हा परिषद आणि बावीस पंचायत समिती मतदारसंघात संपर्क अभियान राबवलं जात असून याची जबाबदारी उपजिल्हा प्रमुख अविनाश पणगे यांनी उचलली आहे. खासदार धैर्यशील माने यांची जन्मभूमी रोकडी जिल्हा परिषद मतदारसंघातून घटस्थापनेच्या मुहूर्तावर करण्यात आली.
न्यायालयाने एकतीस जानेवारीपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करा असे आदेश दिल्यानंतर राजकीय पक्षांकडून मोर्चे बांधणी सुरू केली आहे. आरक्षण काय पडेल याकडे दुर्लक्ष करत गाठीभेटी सुरू केल्या आहेत. महायुतीत पक्षीय पातळीवर शिवसेनेने यात आघाडी घेतल्याचे दिसते. संपर्क अभियानावर भर दिला असून गावागावात बैठका घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून केलेल्या कामांचा बैठकांमध्ये जागर होताना दिसत आहे. उपजिल्हाप्रमुख अविनाश बनगे यांनी सोमवारी रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघातील मौजे वडगाव येथे समर्थक कार्यकर्त्यांची बैठक घेऊन कौल जाणून घेतला. तसेच गावात कोणती विकास कामे प्रलंबित आहेत, खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून काय करता येईल आणि आचारसंहिता लागू होण्यापूर्वी कामाचा शुभारंभ करण्यासाठी तातडीने हालचाली कशा करता येतील यावर कार्यकर्त्यांशी चर्चा केली. यावेळी ज्येष्ठ नेते कामधेनू दूध संस्था चेअरमन रावसाहेब चौगले, जय शिवराय ग्रामविकास पॅनेलचे गटनेते सतीश वाकरेकर, ज्येष्ठ नेते श्रीकांत सावंत, सरपंच कस्तुरी पाटील, उपसरपंच स्वप्नील चौगले, माजी उपसरपंच सुनील पाटणे, सुरेश कांबरे, रघुनाथ गोरड, गणेश पाणीपुरवठा चेअरमन आनंदा थोरवत, दूध संस्था संचालक सुभाष वाकरेकर, अमोल झांबरे, माजी सरपंच सतीश चौगले, महादेव शिंदे, तरुण मंडळाचे कार्यकर्ते माने महाडिक समर्थक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.